नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेल्याची घटना नुकतीच उघडकीस आली आहे. ही घटना सोमवारी दिनांक सव्वीस मे ला सकाळी अकरा वाजताच्या सुमारास घडली असून शेंदुरजनाघाट पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार चाळीस वर्षीय फिर्यादी महिलेची अल्पवयीन मुलगी सतरा वर्षीय ही वरुड येथे निकाल पाहायला जातो असे घरून सांगून निघून गेली होती. नंतर मित्रांनो, तिची रात्री दहा वाजतापर्यंत वाट पाहिली तरी तिचा इतर ठिकाणी शोध घेतला असता मिळून आली नाही. तिला कुणीतरी अज्ञात व्यक्तीने पळवून नेले असावे अशा फिर्यादीच्या जबानी रिपोर्टवरून सदरचा गुन्हा दाखल करून तपासात पोलिसांनी घेतले. मित्रांनो, चाळीस वर्षीय फिर्यादी महिलेच्या फिर्यादीवरून शेंदुरजनाघाट पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध एकशे सदोतीस दोन बी एन एस दोन हजार तेवीस अन्वये गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास ठाणेदार दीपक महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.